एका ठिकाणी, एका परिसरामध्ये, एका गावामध्ये एक उत्सव चालू होता आणि त्या उत्सवामध्ये शेकडो हे भाविक भक्त त्या भक्तिसंगीताचा आनंद घेत होते. त्या ठिकाणी वाद्य वाजत होतं आणि त्या ठिकाणी अनेक जण बेभान होऊन नाचत होते आणि आनंद घेत होते. मग यामध्ये एक पुरुष हा सुद्धा सहभागी झाला आणि सहभागी झाल्यानंतर त्यानं त्याच्या बायकोला सुद्धा त्या उत्सवामध्ये सहभागी करून घेतलं. अनेक जण नाचतायत म्हणून त्यानं सुद्धा त्याच्या बायकोला खांद्यावर उचललं आणि खांद्यावर घेऊन तो या संपूर्ण उत्सवामध्ये नाचू लागला. आता तो नाचत असताना तो जो पुरुष होता त्याची वहिनी त्याला बघत होती आणि त्याची वहिनीनं हे सगळं बघितलं आणि ती राग राग निघून घराकडे गेली. आता त्याचं लक्ष त्याच्या वहिनीकडे गेलं, ती त्या ठिकाणाहून काहून निघून गेली म्हणून त्याचं जेव्हा नाचणं झालं तेव्हा तो त्याच्या बायकोला त्याच ठिकाणी सोडून त्याच्या वहिनीच्या पाठीमागे गेला आणि ती वहिनी घरामध्ये एकटीच होती आणि हा तिच्यासोबत पाठीमागच तिच्या घरी गेला. घरी गेल्यानंतर हा तिला बोलू लागला आणि बोलता बोलताच घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण, ही संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आपल्या महाराष्ट्रामधीलच सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील जे नागोबाची वाडी नावाचं गाव आहे या गावामध्ये घडलेली घटना आहे आणि तारीख आहे 6 ऑगस्ट 2024ची. या ठिकाणी या गावामध्ये लक्ष्मी देवीचा उत्सव चालू होता आणि सुमारे 7:30 वाजेच्या दरम्यानचा टाईम होता सायंकाळच्या. आता या टायमाला या गावामध्ये अनेक जण भाविक भक्त मोठ्या प्रमाणात जमा झाले, गावकरी जमा झाले, आजूबाजूच्या लाखो लोक, आजूबाजूच्या गावातले लोकसुद्धा या उत्सवामध्ये सहभागी झाले. शेकडो लोक या ठिकाणी जमा झाले, मोठी गर्दी त्या ठिकाणी होती. आता गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी भजन, संगीत, वाद्य मोठ्या प्रमाणात सुरू झाले आणि यामध्ये या संगीतावर, या वाद्यांवर अनेक जण नाचत होते, त्यांचा त्यांचा आनंद उत्सव साजरा करत होते. मग या आनंद उत्सवामध्ये त्या ठिकाणी राहणारा एक धनराज नावाचा तरुण होता, त्याचं लग्न झालेलं होतं, विवाहित होता आणि तो त्याच्या बायकोला घेऊन नाचत होता. त्याच्या बायकोचं नाव आहे संगीता. आता धनराज त्याच्या बायकोला घेऊन, संगीताला घेऊन या उत्सवामध्ये नाचत होता, पण मात्र त्यानं त्याच्या बायकोला खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेऊन नाचत होता. आता तो त्याच्या बायकोला खांद्यावर घेऊन नाचत होता. बरेच जण अशा पद्धतीनं नाचत होते, आनंद उत्सव साजरा करत होते, पण मात्र तो नाचत असताना त्याची जी वहिनी आहे आशा नावाची, हिनं त्याच्या दिराला आणि त्याच्या त्या हिला पाहिलं, त्या दोघा जणांना नाचताना पाहिलं आणि तिला मोठ्या प्रमाणात राग आला, संताप आला की हा हिला डोक्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन का नाचतोय म्हणून. मग ती त्या ठिकाणाहून निघून गेली. धनराजच्या ही गोष्ट लक्षात आली की ती राग राग या ठिकाणाहून निघून गेली म्हणून. मग त्यानं त्याच्या बायकोला खाली उतरवलं. नाचणं झाल्यानंतर तो सुद्धा त्याच्या वहिनीच्या पाठीमागं गेला. ती नेमकी कुठं गेली तर ती तिच्या घरी गेली होती. हा सुद्धा तिच्या पाठीमागं गेला आणि घरी जाऊन तिला विचारू लागला, काय झालं, का वापस आलात, असं तसं या दोघांचं बोलणं सुरू झालं. पण मात्र त्याच्या वहिनीनं, त्या आशानं धनराजसोबत भांडणं करायला सुरुवात केली. तिनं काहीतरी भांडणं उकरून काढले आणि ती त्याला जोरजोरात भांडू लागली. आता हा सुद्धा तिला बोलू लागला. तेवढ्यात तिनं घरातला चाकू काढला आणि धनराजवर चाकूनं हल्ला केला. चाकूनं हल्ला केल्याबरोबर तो रक्तभांबाळ झाला आणि ओरडत ओरडत घरातून बाहेर पळाला आणि त्यानं लोकांना सांगितलं की त्याला त्याच्या वहिनीनं आशानं मारलंय, आशानं मारलंय असं सांगितलं आणि रक्ताच्या थारोळ्यात तो या ठिकाणी बाहेर आला. आजूबाजूच्या जमलेल्या लोकांनी त्याला तात्काळ जवळच्या एका रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं. पण मात्र रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं त्याचं त्या ठिकाणी निधन झालं, त्याचा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर जे आनंदाचं उत्साहाचं वातावरण होतं हे संपूर्ण शोकाकुल झालेलं होतं. तर जी धनराजची बायको आहे संगीता नावाची, हिनं जवळचं जे पोलीस स्टेशन आहे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची जी वहिनी होती आशा नावाची, हिच्याविरुद्ध तक्रार दाखल करून गुन्हा दाखल केला आहे. आणि हा संपूर्ण प्रकार कशामुळं घडला आहे, काय घडला, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलीस करणारच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडू शकतं, जवळचीच व्यक्ती काय करू शकतात, हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता त्या भाऊजाईनं तिच्या देराला का मारलं होतं आणि तो दीर त्याच्या वहिनीच्या पाठीमागं का गेला होता, असे सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. तो त्याच्या बायकोला घेऊन नाचत होता, आनंद उत्सव साजरा करत होता. मग त्याच्या भाऊजाईला एवढा राग येण्याचं कारण काय होतं, तिनं का एवढा राग आला, अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी अनेकांनी उपस्थित केले आहेत. मग ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटतंय ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.